आज आपल्याला सर्व मित्रांकडे गावात फिरायचं आहे.
आज घरोघरी गौरी न जायची.
आता काहीच बोलत नाही मी.
एकदम मस्त जबरदस्त.
मला म्हणजे फुकाट आहे, अनलिमिटेड थाली आहे.
भाई युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, कशा आहात? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा होणार आहे, या बा कसा काम आहे. अजित कुठं ऑर्डर आहे? गोडाऊन. गोडाऊन मध्ये ऑर्डर आहे आज आम्हाला. गोडाऊन मध्ये सामान लावले सगळा. चला आतून जायचं, आतमध्ये जाऊन यायचं. गोडाऊन मध्ये गणपती बसवले.
इथलं एडिट कसं काय करतो?
सगळा एडिट करू आपण.
बघ ना, इथलं बघ ना.
हा ना गे. पकड.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
गणपती बाप्पा
मोरया.
मोदक आहे ना, बघू शकता तुम्ही इकडं. काय मित्र आलेला आहे आपला ब्लॉग मध्ये. टाकू ना तुला ब्लॉग मध्ये.
मंडळी एक छोटीशी ऑर्डर होती, यांची ऑर्डर संपलेली ऑर्डर आता थांबल्या नाही तर सगळी. सगळ्यांच्या घरी गौरी आल्या ना. आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. मस्तपैकी आपण गावात गेल्यावर राडा करून टाकू. मंडळी आता आम्ही गावात आलोय, ऑर्डरला गेलो तर ऑर्डर झाली. आता गावात गणपती दर्शनाला फिरतो, सगळी पोरं आम्ही एकत्र आले आहो.
बाय भाई, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
पोरं नाही ऐकणार.
मोदक मोदक खाणार.
पाटापट पाटापट. आई आई मंडळी चैनून जिथं आम्ही आलो दर्शनाला, पहिल्या पहिल्याच चैनून जिथं आले म्हणजे डायरेक्ट सुरुवात,
हॉटेल बागरी.
डायरेक्ट सुरुवात केली, डायरेक्ट पहिल्याच ठिकाणी येऊन बसले.
ही माझी दुसरी
डोकरे नाच ना.
जाऊ काय जाऊ नाच जरा.
आता दाखव लरून तू.
आ उनय
हा, तू पण जरा गाव फिर, गाव फिर जरा बरोबर चल आमच्या. अरे तुम्ही पाया पाडता मजा पटापट पारा ना. हम्म
बोल ना, लगीन होते तुझा लवकर.
गौरी माते की. चला मित्रांनो, आता नेक्स्ट दर्शन घेऊ आपण जाऊन.
कुठला?
नेक्स्ट दर्शन गौरी गौरी गणपती नेक्स्ट दर्शन. अरे आज आपल्याला सर्व मित्रांकडे गावात फिरायचं आहे.
आज घरोघरी गौरी ना जायची.
का पण?
नेक्स्ट मयूर चंद्रकांत माली.
चलो मंडळी, आता आम्ही मयूरकडे दर्शनाला आलो. यो मयूर संचा घर.
कॉलेज.
थांबा थांबा, खालती थांबा, खालती थांबा तुम्ही सगळी. पटापट घुसा. लावण नाही तर बसले कोपऱ्यान. अरे ऋतिक, ऋतिक मित्रा, कसा आहेस मित्रा?
Petrol pump, petrol pump, petrol pump.
भावा तू आणि तुझा मित्र, तुझ्या मित्राकडून पण जाऊन आलो, तो पण घरी असाच बसले ना तू पण. माखून जे आलाय ज्ञानेश्वर
हा, यावंच लागतं.
घुसा पटापट, पाणी मी वाचतो. आमचाच माणूस, आमचाच माणूस दर्शनाला आलेला, आमचाच माणूस पाठीत घेतले.
प्रसाद पहिले घे.
हे घे, घे ना,
हो बाजू
इथे ठेवू ना असं.
गेलं.
जय योगेश्वर भाऊ.
मी ज्या पेटीला हात लावला ते पेटी लक्षात ठेवायची कशी असते.
मंडळी आता आम्ही बटूकडे आलेलो आहोत.
फोटो राहू दे, थांब जरा. आमदारा पाया पडून घेऊ पहिले.
जाऊ दे, फोटोशूट जाऊ दे. या पाया पाला
अरे राकेश आमचा,
निघा जो सीन झाला ना, चपली फेका फेकी अक्का बाईच्या मुलं झाला.
राकेश सुद्धा आहे बटूकडे. राकेश घे जरा, कर कंटिन्यू.
युट्यूबर.
सती आता काहीच बोलत नाही मी. पाचव्यांदा जावाला बसलीस तू.
मंडळाचा अध्यक्षच गायब आहे.
कोण कोण होता बाहेर? आकाश पण आले परत परत, म्हणजे चौथी फेरी तुझी. बस ना, बसून तर दाखव एकदा. ये ये.
एवढी सुपली रे एवढी सुपली.
ना तो पण
आज काही निजलीन माझ्या देवाला गणरायाला.
अरे मग काय भारी नाचत नाही. गोट्या. डान्स नंतर नाश्ता आलेला आहे सुखदेवदाकडून.
इकडे इकडे घे इकडे.
This is chana watana and this is pav.
Misal pav, मिसल पाव, मिसल पाव.
पेट भर पेट भर के खाओ.
सर्वांनी यावे ना खाऊन जावे.
फुकाट ऐकत नाही.
तुम्हाला दोघांना कसं वाटतं खाल्ल्यावर?
हा का तिखट झाली थोडा.
तुमची मुलाखत घे.
तिखट झाले ती कशा?
मला म्हणजे फुकाट आहे, अनलिमिटेड थाली आहे, पाव फ्री आहे.
यावंच लागतं.
हॉटेल भाग्यश्री.
नाही, हॉटेल मानिवली.
हा, हॉटेल मानिवली.
कांदा अनलिमिटेड आहे. तुला.
काय चाललो
मंडळी, आज गौरी गणपतींची शेवटची रात्र आहे, तर आपला ब्लॉग कसा की तुम्ही कमेंट करून सांगा.
आजची.